डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त नवापूर येथे भव्य दिव्य भीम गीताचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यामध्ये माजी नगरसेवक सुरेशभाऊ सोनवणे, ओल्ड एज होम वृद्धाश्रमाचे व्यवस्थापक अनिलभाई बागले, सामाजिक नेते कुणालभाई सोनवणे, भारतीय पत्रकार संघाचे अध्यक्ष रमजानभाई मनसुरी आदी उपस्थित होते. जितूभाऊ शिरसाट धुळे, सुनीलभाऊ वानखेडे शिरपूर, दीपकभाऊ बागळे नंदुरबार, संभाई वानखेडे सुरत, किरणभाऊ धुवे, सुरेशभाऊ सोनार धुळे, राजेशभाऊ बागले, सागरभाई, विक्कीभाई, वृद्धाश्रमाचे शिवम बागले व भीमसैनिक व नवापूर परिसरातील नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंगळवार तारीख 1 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता भव्य दिव्य भीमगीताचे कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात विशेष अतिथी म्हणून डॉक्टर होते. प्रसिद्ध टीव्ही स्टार गायिका कडूबाई खरात आणि त्यांच्या टीमने भीमगीतांनी लोकांचे मनोरंजन केले. लोकमंचाजवळ भीम संगीताच्या गाण्यावर नाचू लागले. दिवंगत सामाजिक नेते मनुभाई वनाजीभाई बिऱ्हाडे यांच्या स्मरणार्थ हा कार्यक्रम नगरपरिषदेसमोर सरदार चौक नवापूर येथे पार पडला. युवा संघटक विकी मनुभाई बिऱ्हाडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवा जिल्हा उपाध्यक्ष शरद पवार गट व मित्रपरिवार एव नवापूर यांनी हा कार्यक्रम यशस्वी केला. Bureau report, Navapur.